ऑन.
अशी कोथिंबीर टाकू.
जोरात.
गाईच्या वासराला आता भूक लागली म्हणून ते ओरडते. ते बघा, हे बघा, चुलीवर छान कांदे भाजत आहेत मसाल्यासाठी. आणि ते टोपात आपलं बकऱ्याचं मटण ताजं ताजं छान शिजतंय.
हा, त्यांची मुलगी लय सावकाश बाई.
छान असं गावरान बकऱ्याचं मटण आहे हे, 1.5 किलो.
त्यांची मुलगी लय चुलते स्वयंपाक
आज छान त्याची तुम्हाला रेसिपी बघायला भेटेल सुक्का मटणाची. असे कांदे छान जाळामध्ये काळे काळे करून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, चुलीवरचं काळं मटण एकदम भारी.
हा, मग ते हो कुत्र्यासारखा आवाज आहे मग त्याच्यामुळं ना तसा आवाज येतोय ते खाऊन खा खा.
मटण बघा किती छान शिजलंय. हे बघा, भारी शिजलंय
मग आता हे असं गॅसवर शिजलं असतं काय ते? त्याच्यामुळे मग ते गॅस आणि ते कुकर मधलं कालवण पटत नाही.
मटण.
ते कुकर ना गुदमरून तसाच वैश वास त्याचा किती.
त्या मटणासाठी बघा धने, गरम मसाला, सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची सर्व असं भाजून वाटून घ्यायचं छान पाट्यावर.
हे करायचं, हे अद्रक शिलायची, लसूण आणि ते चेचून आधी परतून घ्यायचं.
तुम्हाला भाजताना मी दाखवते, थांबा. असा मसाला सर्व काढून घेतलाय आणि मटणाच्या कालवणाला एकदम छान अशी चव येते आणि चवदार असं मटणाचं कालवण आपण बनवूया.
हम्म.
मिरच्या भाजून घेऊया हिरव्या,
हे सारं भाजी भाजी तळून घ्यावं लागत आहे.
चण्याची डाळ अशी भाजून घेऊया. तेल गरम झालं त्याच्यात खोबरं छान असं खरपूस भाजून घेऊ.
ये पातेलं दे मला, कोला असलं तर हे. हा, ते सकाळचा चहा ते फेकून दिला होता आता.
बघा खोबरं कसं भाजतंय छान.
बाई आहे ना,
खोबरं भाजलंय, आता हा गरम मसाला टाकू आणि सर्व भाजून घेऊया.
नाही प्यायचं नाही करीत आता ते.
असा मसाला छान भाजल्यावरच कालवणाला छान अशी चव येते. अगदी गावरान पद्धतीने बनतं कालवण.
चाल बाई.
फिरून काढायचं.
बघा किती छान मसाला भाजतोय. चुलीवर मसाला भाजला तर कालवण एकदम टेस्टी आणि चवदार बनतं. बघा भाजलेला कांदा आहे हा चुलीमध्ये, तो पण टाकून असं छान परतून घेऊया.
एक पुरण नाही करा, जास्त नाही पुरत.
काढून घेऊ आता हे सर्व आपण. त्यावर छान मसाला सगळा भाजलेला मसाला वाटून घेऊया. बघा अशा प्रकारे मसाला.
असं करतात म्हणा खेड्याच्या बाया कालवण.
हां
नाही ना, हे टाका. आणि ते कणी एका पातेल्यात भरून ठेवते, वाटायचा त्या वांग्यात भरायचा आणि मग ते असं शिजायला टाकायचं, झाकून ठेवायचं.
हां हां हां, म्हणजे बघा याच्यामध्ये वांग्याचं कालवण पण होऊ शकतं गावरान पद्धतीने.
ते
म्हणजे ह्याच्यात कुठली पण भाजी आपण बनवू शकतो अशा मसाल्यात ना. बघा किती छान मसाला मामी वाटतायत. सुगंधच इतका छान सुटलाय मसाल्याचा. बघा एकदम गावरान आणि काळं काळं मटण चुलीवरचं. वा वा वा. बघा असा मसाला वाटून झालाय आपला पाट्यावर. लाईट कशी काय गेली?
ती जाती या येते थोडीफार तिला चक्कर.
लाईट गेली आहे.
बॅटरी खाई घरात आणून ती पलीकडे चुलीवर करा, या चुलीवर उलथून पालथून होईल मला ते वाटत
हा हा चालेल. आपला मसाला आपण तेल टाकू 2 पळ्या.
तुम्हाला.
लसूण पाट्यावर वाटलंय ते टाकून घेऊ.
हम्म. हम्म? बरोबर.
तुला सांगू.
वाटलेला मसाला टाकू. छान असं परतून घेऊया. थांब रे. नको, नको.
माझा फोन चार्जिंग नाही आहे यार, काढून दे ना. दे.
ते लाल तिखट घालू. छान असं परतून घेऊ. बघा, छान आपला मसाला असा फ्राय होतोय. बघा, असा मसाला भुनून घ्यायचा छान तेल सुटेपर्यंत. बंद कर. या सगळे गावरान मटण खायला. आता हे मटण त्याच्यात घालून घेऊ आपण.
वा, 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 वा.
आणि असं सर्व एकत्र करून घेऊ. जेवढं सुकं आहे तेवढं करू, नाही तर जेवढं पाणी हवं तेवढं वरून घालू. बघा, किती छान असं आपलं मटण झालंय. बघूनच असं तोंडाला छान पाणी सुटलंय. स्टॉप. हे गरम पाणी केलंय थोडंसं, ते ह्याच्यामध्ये घालू. आणि 10 मिनिटं छान असं शिजवून घेऊया. जोरात. हे मटण भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत छान असं खाऊ शकतो आपण. त्याची चवच काही वेगळी आहे. त्याला पूर्ण असं चुलीचा त्याच्यात फ्लेवर उतरलाय त्या मसाल्यामध्ये. स्टार्ट
केलं.
5 मिनिटं झाकून ठेवू.
ऑन.
कोथिंबीर टाकू.
जोरात.
वरून कोथिंबीर घातली आता. किती भारी आपल्या मटणाला तेल सुटलंय. छान दिसतंय आपलं मटण. हा, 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 हा. इकडे बघा, गाईचं वासरू, बकरी किती छान चरत आहेत. गावचं वातावरण आणि गावचं जेवण, वा वा वा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.